भिवापूर गावाचा सर्वांगीण विकास साधायचा असेल तर अंगणवाडी, शाळा आणि आरोग्य केंद्र ही विकासाची प्रमुख केंद्रे ठरतात. या सुविधा सक्षम करण्यासाठी पदाधिकारी यांनी विशेष प्रयत्न करावेत, असे आवाहन जिल्हा परिषद नागपूरचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांनी केले. भिवापूर पंचायत समितीत झालेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर चेतन जाधव यांनी प्रास्ताविक करत सर्व विभागांची माहिती दिली. तालुक्यात प्रथमच झालेल्या सीईओंचे सर्व सरपंचांनी स्वागत केले. विकास कामांबाबत चर्चा करण्यात आली. उपमुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर कैलाश घोडके, कपिलनाथ कलोडे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. महामुनी यांनी अंगणवाड्यांना मूलभूत सुविधा पुरवून धूरमुक्त व प्रकाशमान करण्याचे निर्देश दिले. दवाखाना आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत आरोग्य फेऱ्यांचे नियमित नियोजन व्हावे. यंदा सर्व ग्रामपंचायतींनी वृक्ष लागवडीत सक्रिय सहभाग घ्यावा, असे ते म्हणाले. रेशीम पालनासाठी तालुक्यात भरपूर संधी असून क्लस्टर निर्मितीसाठी शेतकऱ्यांनी पुढे यावे, असे आवाहनही त्यांनी केले. पंचायत समितीतील विविध कार्यालयांना भेटी देत त्यांनी कामाचा आढावा घेतला. कारगाव येथील आरोग्य केंद्र, जिल्हा परिषद शाळा, महिला बचत गट भवन, ग्रामपंचायत कार्यालय यांची प्रत्यक्ष पाहणी केली. शाळेतील विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या आत्मविश्वासाचे कौतुकही केले. या दौऱ्यामुळे भिवापूर तालुक्यातील प्रशासन अधिक कार्यक्षम होण्यास मदत होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी नागपूर जिल्हा प्रतिनिधी प्रदीप राऊत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.